वाशिम जिल्ह्यातील कारंजा लाड येथे 10 नोव्हेंबरच्या मध्यरात्री सराफा लाईनमधील जितेंद्र ज्वेलर्स येथे 14 लाख रुपयाची चोरी झाल्याची फिर्याद जितेंद्र ज्वेलर्सचे मालक फिर्यादी कैलास हिरुडकर यांनी कारंजा शहर पोलीस स्टेशनला दिली आहे. फिर्यादी कैलास हिरुडकर यांच्या फिर्यादीनुसार त्यांनी असे सांगितले की मला मध्यरात्री गस्त करणाऱ्या पोलिसांनी आवाज दिला की तुमचे दुकान फुटले आहे, लवकर खाली या. त्यामुळे मी दुकानाच्या वरच असलेल्या माझ्या घरातून खाली आलो व दुकानाची पाहणी केली असता मला माझ्या दुकानातील सोने व चांदीचे दागिने व काही रोख नगदी रक्कम अशी अंदाजे 14 लाख रुपयांची चोरी झाल्याचे मला आढळून आले, अशी लेखी तक्रार हिरुडकर यांनी कारंजा शहर पोलीस स्टेशनला दिली. गेल्या 2 ते 3 महिन्यापासून कारंजा शहरात चोरीचे सत्र चालू आहे. अद्यापही चोर पकडण्यात पोलिसांना यश आलेले नाही. अशातच प्रमुख मार्गावरील सराफ लाईन येथील जितेंद्र ज्वेलर्स येथील चोरी धाडसी असून रात्रीला गस्त करणाऱ्या पोलिसांना मोठी चपराक असल्याची चर्चा शहरात चालू आहे. कारंजा पोलीस या चोरट्यांना केव्हा जेरबंद करणार अशी सुद्धा चर्चा कारंजा शहरात होत आहे.
मी जितेंद्र ज्वेलर्सचा मालक कैलास शिरोडकर.
वो एंगल में नहीं है, वो देखकर जाते हुए आता था वो एंगल में, ये एंगल में
माझ्या दुकानात चोरी झालेली आहे. त्या चोरीत अंदाजे जवळपास 10 ते 15 लाख रुपयांचा माल गेलेला आहे.
दूसरा एंगल ऐसा खड़ा था, ये ऐसा ऐसे ड्रॉप करके, ये ऐसा उसको देखो बताया पूरा गाड़ी में बैठ के जाते लोग अंदर बाहर निकल के ये
त्याच्यामध्ये सोनं आहे, चांदी आहे. ही घटना मला झाल्याबरोबर एक 10 ते 10 मिनिटांनी पोलिसांनीच मला माहिती दिली, मला उठवलं. माझ्या घर आणि दुकान एकच आहे, त्यामुळं त्यांनी मला उठवलं.
पहले नंबर का यहाँ से क्या करते हैं, निकल जाते
उठवल्यानंतर ही सगळी बाब लक्षात आली. त्यानंतर ही कंप्लेंट आम्ही पोलिसांना दिली.
अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.